नमस्कार, आपण आलेलो आहोत बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव द्वादशम हिंद केसरी कोहिनूर बकासूरच्या भेटीला. निमित्तही तसंच खास आहे. बकासूरचे मालक वैभव शेठ यांचं आज लग्न आहे. वैभव शेठ आणि सायली या दोघांचा आज विवाह सोहळा आहे आणि त्या सोहळ्यासाठी सबंध महाराष्ट्राचं लाखो कोट्यावधी शौकीनांचं काळीज सज्ज झालं आहे आणि आपण त्याच्यावरती त्या दोघांची नावं देखील पाहिलीत. या साईडला बक्या डॉन बकासूरचं नाव देखील आपण पाहतो आहोत. आणि वैभव मामाच्या लग्नाला बैलगाडा शर्यत क्षेत्रातील या देवाची उपस्थिती असणार आहे. आणि आता आपण सध्या सगळे आहोत गोट्यावरती आणि मामा असतील किंवा बकासूरची पूर्ण टीम असेल, ते सध्या त्याच्या सजावटीचं काम चालू आहे. आणि सफळाच्या जोरावरती वेळ आणि खेळ बदलणारा हा जगज्जेता कोहिनूर वैभव मामा यांच्या लग्नासाठी मुख्य आकर्षण म्हणून मुलखेड येथे दत्तकृपा मंगल कार्यालयामध्ये उपस्थित असणार आहे. खरं तर बैलगाडा शर्यत क्षेत्रातील अनेक नामवंत व्यक्तिमत्व आज या सोहळ्याला उपस्थित असणार आहेत आणि तुमच्या आमच्या सर्वांच्या लाडका कोहिनूर देखील इथं उपस्थित असणार आहे. आणि जिथं जिथं बकासूर तिथं तिथं त्याचे चाहते कायमच असतात. आणि हा सुवर्ण सोहळा, हा सुवर्ण क्षण पाहण्याचा आपल्याला आज योग आला. वैभव आणि सायली असं त्याच्यावरती लिहिले पहा. आणि बैलगाडा शर्यत क्षेत्रातील हा देव आता थोड्याच वेळात आपण इथून लग्न मंडपाकडे प्रस्थान करणार आहोत. मुलखेड गावच्या मुलखेड रोडला दत्तकृपा मंगल कार्यालय आहे, तिथं वैभव मामांचा लग्न सोहळा आहे. तरी तुमच्या आमच्या सर्वांच्याकडून वैभव मामा असतील, सायली असतील, त्यांना लग्नाच्या सर्वांकडनं शुभेच्छा. त्याची तयारी आत्ता सध्या चालू आहे. हा साईराज बकासूर कुठेही असू द्या, पण त्याला पाहिलं की मन असं एकदम प्रसन्न होतं. मी कायमच म्हणत असतो की शर्यत क्षेत्रातील हा देव जागा बदलले की त्याचा लोक बदलत असतो आणि मैदान बदलले की त्याचे रेकॉर्ड्स बदलत असतात. असा सर्वांचा लाडका द्वादशम हिंद केसरी कोहिनूर बकासूर, सावका ग्रुप मोर्शी, बकासूर फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य. अगदी उत्कृष्ट पद्धतीची सजावट केलेली आहे पहा. आणि आता त्याला रंगवायचं काम चालू आहे. सगळ्यांचं एक काळीच. थोड्याच वेळात आता आपण इकडनं तिकडं प्रस्थान करणार आहोत. त्याचं हे मोहक रूप पाहिलं की मन कायम प्रसन्न होतं. असा बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव द्वादशम हिंदकेसरी कोहिनूर बकासूर. झालंय का? छान केलंय पण हे पेंटिंग एकदम सुंदर आहे. वैभव मामांचं नाव लिहिलं आहे, मामींचं नाव सायली. वैभव आणि सायली या दोघांचा विवाह सोहळा थोड्याच वेळाने दत्तकृपा मंगल कार्यालय इथं होणार आहे आणि त्या निमित्ताने सर्वांचं हे काळीज तिथं सोहळ्याला प्रमुख उपस्थिती किंवा मुख्य आकर्षण म्हणून उपस्थित राहणार आहे. त्याच्यासाठी खास तिथं एक त्याची सोय पण केलेली आहे. खास बकासूरसाठी एक स्टेज बनवलं आहे. आता आपण सगळे निघतोय आणि थोड्याच वेळात आपण तिथे पोहोचू. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं वैभव मामा असतील, सायली मॅडम असतील, त्यांना पुढील भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. लग्न हा आयुष्यातला सगळ्यात सुंदर आणि महत्त्वपूर्ण निर्णय असतो. त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.